आणि हा तर सत्तेचा माज आणि मस्ती अशा शब्दात माजी मंत्री eknath khadse यांनी मंत्री girish mahajan यांना उत्तर दिलं. कोण eknath khadse असं म्हणत मंत्री girish mahajan यांनी eknath khadse यांना डिवचलं होतं. त्यावर आता खानदेशसाठी अतिशय महत्त्वाच्या असणाऱ्या पाण्याच्या प्रश्नाचे girish mahajan यांना गांभीर्य नाही असा हल्लाबोल खडसेंनी केला.
कोण eknath khadse? कोण?
माजी मंत्री राहिलेले आहेत, विद्यमान आमदार आहेत, आपले विरोधी आहेत, राजकीय आपलं वैमनस्य आहे त्यांच्यासोबत.
नाही नाही, माझं कुठे वैमनस्य, माझं वैमनस्य कोणासोबतच नाही आहे. मला काही वाटत नाही. तर ते काही बोलत असतील तर काय फार मला वाटतं लक्ष देण्याची गरज नाही मला. नाही, मी कुठे काय खडाजंगी केली? त्यांनी प्रश्न चुकीचा विचारला, त्यांनी अभ्यासच केला, त्यांनी मान्य केलं की म्हातारपणामुळे माझी बुद्धी थोडी कमजोर झालेली आहे.
girish mahajan हा एक मोठा माणूस आहे, समर्था घरचा आहे, त्यामुळे स्वाभाविक आता एकनाथ खडसेंना कोण eknath khadse हे म्हणणं म्हणजे हा सत्तेचा माज आणि मस्ती आहे. त्यांना या संदर्भामध्ये कोण आहे girish mahajanचे माझे काय संबंध आहे, कोणाबरोबर लहानपणापासून फिरत होता, कशा रीतीने तो माझ्याबरोबर येऊन पाय चेपत होता, हे सगळ्या जगाला माहिती आहे, मला सांगण्याची परत गरज नाही.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.